नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला लोणच्याचा आयुर्वेदिक असा एक प्रकार दाखवणार आहे. तर रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी हे लोणचं तुम्ही जेवणात रोजच खायला पाहिजे. तर बनवायला खूप सोपं आहे आणि कमी खर्चात होतं. तर रेसिपी चालू करण्याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट अजिबात करत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा काय काय लागणार आहे. तर इथे मी हळद घेतली आहे, पाव किलो हळद घेतली आहे, 150 ग्रॅम अद्रक घेतलेलं आहे आणि 6 आवळे घेतलेले आहेत. तर ही हळदीची सालं काढून घेतली, अद्रकची पण सालं काढून घेतली आणि ही स्वच्छ धुवून घेतली आणि कोरड्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवली किंवा तुम्ही पंख्याखालीसुद्धा सुकवून ठेवू शकता. 1-2 तास जर ठेवली ना तर एकदम कोरडी होऊन जाते. आणि आवळेसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर थोडे आवळे जास्त दिवसाचे घरात पडले होते पण तेच मी टाकले आहे, चांगले होते, फक्त थोडेसे डाग होते त्याला. तर चांगले ताजे मिळाले तर तुम्ही ताजे वापरा. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळं किसून घ्यायचं आहे किसणीने, जाड किसणीने. तर हळद ही तुम्हाला माहीतच आहे, तर रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. सर्दी खोकल्यावर तर अगदी रामबाण असा उपचार आहे हळदीचा, ओल्या हळदीचा. आपली त्वचा चमकदार करण्याचं सुद्धा काम करते, आपली पचनक्रिया सुधारते, त्यामुळे रक्तशुद्धी आपली चांगली होते आणि शरीरात जर सूज असेल ना कुठे तर ती कमी होते. अशा प्रकारे ज्यांना मधुमेहाचा त्रास असेल ते सुद्धा हे लोणचं रोज जेवणात आवर्जून यांना वापरायला पाहिजे. तर बघा सगळं आपले आवळा, अद्रक आणि ओली हळद ही किसून झालेली आहे. तर ही आपल्याला उन्हात एक दिवस ठेवायची आहे, अशीच ताटामध्ये पसरून ठेवायची. पातळ 2 ताटामध्ये मी ठेवली होती, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी तशी केली होती. तर बघा पूर्ण दिवसभर मी उन्हात अशी हळद सुकवलेली आहे. जर त्याच्यावर तुम्ही कपडा वगैरे घालून सुद्धा सुकवू शकता. तर अशी कोरडी झाली पाहिजे एकदम. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर काय मसाला लागणार आहे बघा. तर इथे मी 4 चमचे मोहरी घेतलेली आहे. तर आपला पोह्याचा चमचा असतो ना त्याप्रमाणे 2 चमचे इथे धने घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरं आणि काही इथे गरम मसाले आहे, काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचे. तर 5-6 लवंगा घेतल्या आहे, 5-6 काळी मिरी आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे घेतले आहे. आणि एक इथे आपल्याला खडा हिंगसुद्धा घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहे. आणि इथे बघा एक खडा हिंगाचा तुकडा घेतला, त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत. तर शक्यतो खडा हिंग असेल तोच वापरा. हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे, पण खूप जाळायचे नाही, फक्त गरम करायचे आहे याला आपल्याला. फक्त त्यामध्ये जरा ओलसरपणा किंवा मॉइश्चर असेल ना तर ते कमी करण्यासाठी थोडंसं आपल्याला एक कमी गॅसवर 5 मिनटं भाजून घ्यायचे आहे आणि नंतर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायचं आहे. त्याआधी आपण इथे तेल गरम करून घेऊया. तर मोहरीचंच तेल वापरायचं शक्यतो. तर कुठलंही लोणचं जेव्हा तुम्ही बनवतात ना तर मोहरीचंच तेल लोणच्याला वापरा, म्हणजे लोणचं पण जास्त दिवस टिकतं आणि चवही चांगली येते. तर इथे मी दोन वाट्या तेल घेतलेलं आहे मोहरीचं, म्हणजे पाव किलो तेल घेतलं होतं, ते गरम करून घेतलं आणि नंतर पुन्हा मी तेल टाकलेलं आहे कमी आल्यानंतर, पण सुरुवातीला मी पाव किलो घेतलं होतं. आणि त्यासाठी आता इथे आपल्याला लसूणसुद्धा लागणार आहे. तर लसूणसुद्धा आपलं रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. डोकं जरी दुखत असेल ना तरी लसूण खाल्ला ना तर त्याने डोकं थांबतं. तर लसूण काय केला मी, तर लसूण गरम पाण्यामध्ये टाकला, त्यामध्ये मीठ टाकलं आणि स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर कपड्यावर कोरडा करून घेतला, पूर्ण असा पंख्याखाली सुकवून घेतला. आणि त्यानंतर अशा प्रकारे बघा बत्त्याने त्याला फक्त ठेचायचं आहे, त्याला आपल्याला जास्त ठेचायचं नाही, फक्त एकदाच आपल्याला त्याचा स्मॅश करायचा आहे, असा दाबून घ्यायचा आहे फक्त, खूप आपल्याला असा तोडायचा नाही. आणि काय होतं की आतपर्यंत याच्यात मसाला जातो आणि पटकन राबतं लोणचं. तर ही ट्रिक तुम्ही नक्की लक्षात ठेवा लोणचं करताना, जेव्हा तुम्ही लोणच्यामध्ये लसूण टाकतात ना तर अशा प्रकारे करून टाका बघा. आणि मसाला बघा आता थंड झालेला आहे, आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. आता दळून घेऊया. तर दळताना काय करायचं, मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा, असा भरड आपल्याला मसाला दळून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे मोहरीची डाळ असेल ना तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर मोहरीच्या डाळीने काय होतं, कलर छान येतो, पण सालासह वापरली ना तर त्याला अजूनच चव चांगली येते. आता हा लसूण ठेचलेला लसूण एका पॅनमध्ये घेतलेला आहे आणि हे गरम गरम तेल आहे ना तर ते त्यावर टाकून घे. खूप कडकडीत नाही टाकायचं, थोडं थंड करून टाकायचं, नाहीतर लसूण करपतो. आता हा आपल्याला थंड होईपर्यंत असाच ठेवायचा आहे, पूर्ण थंड करून घ्यायचं तेल. आणि तोपर्यंत आपण इथं लिंबू घेऊया. तर तिथे 4 लिंब घेतलेले आहेत, तर जाड सालीची लिंब आहे, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. तर याला भरपूर रस होता लिंबांना, ते सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून आणि कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहे. लोणचं करायचं म्हटलं की त्याला अजिबात कुठेही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, तरच लोणचं तुमचं जास्त दिवस टिकतं. आणि लिंब याच्यासाठीच वापरायची की हळदीचा जो उग्रटपणा असतो ना तो लिंबामुळे कमी होतो आणि लोणचंही जास्त दिवस टिकतं, म्हणून आपल्याला लिंब इथे वापरायचे आहे. पण इथे मी फक्त रसच वापरलेला नाही, तर पूर्ण सालंसुद्धा ही आपल्याला टाकून द्यायची नाही. तर आता रस आपल्याला हा बघा अर्धी वाटी रस झालेला आहे, तो बाजूला ठेवून देऊ. आणि आता हा या बिया, यातल्या बिया ज्या आहे ना सालांमधल्या, त्या काढून टाकायच्या आहे, कारण याच्यामध्ये कडवटपणा असतो, त्या पूर्ण तुम्हाला काढून टाकायच्या आहे. तर आणि त्यानंतर आपल्याला हे लिंबाची सालं बारीक कापून घ्यायची आहे. तर एकही बियामध्ये राहता कामा नये, जर बी राहिली ना तर अशी पिळून काढायची, तर सगळ्या बिया बाहेर येतात, किंवा कापताना सुद्धा तुम्हाला एखादी अर्धी राहिली ना तर ती तुम्ही काढून टाकू शकता. तर बघा एवढ्या बिया आपल्या निघालेल्या आहेत, तर त्या टाकून द्यायच्या आणि अशा प्रकारे आपल्याला लिंब कापून घ्यायचे आहे. तर छोटी छोटी तुकडे करून घ्यायची. तर एकदम तुम्ही जर असे टाकले ना मिक्सरमध्ये ते दळणार नाही, आपल्याला थोडे स्मॅश करून दळून घ्यायचे आहे. तर एकदम बारीक असे दळायचे नाही. तर एवढे तुकडे केले आहे ना ते थोडेसे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. ते सुद्धा खूप असे बारीक पीठ करायचं नाही त्याचं.
इथे सुद्धा आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून दळायचं आहे, म्हणजे एक सारखे त्याची स्मॅश होते. अशा प्रकारे लिंबाची सालं इथे क्रश करून घेतलेली आहे, ती सुद्धा आता यामध्ये टाकून घ्यायची आहे. हळदीमध्ये आणि अद्रकमध्ये आता इथे आपण टाकून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे मी लोणच्याचे प्रकार खूप टाकलेले आहे. क्रश केलेलं लोणचं एक हळदीचा पण वेगळा प्रकार एक टाकलेला आहे. आता यामध्ये आपण मसाला जो बनवला होता ना तो टाकून घेऊ आणि अजून काही वरतून याच्यावर मसाले टाकायचे आहे. तर कुठले कुठले मसाले लागणार आहे, तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, कलरवालं लाल तिखट 2 चमचे आणि हे आपलं खायचं नॉर्मल जे तिखट असतं ना तर ते 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट हवं आहे ना त्याप्रमाणे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तर इथे मी 4 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे मी कलोंजी, कलोंजी म्हणजे याला कांद्याचं बी म्हणतात, तर ती कलोंजी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ आपण चिरून घेतलेला आहे सुरीने. आणि त्यानंतर जो लिंबाचा रस काढला होता ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता इथे बघा तेल आपण जे गरम केलं होतं ना लसूण टाकून ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता तेल टाकल्यानंतर अंदाज घ्यायचा आणि त्यानुसार आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. तर पाव किलो सुरुवातीला मी तेल टाकलं पण ते कमी पडलं आणि नंतर पुन्हा मी 1 वाटी पुन्हा एक पाव किलो तेल टाकलेलं, म्हणजे जवळपास मला एवढ्या लोणच्यासाठी अर्धा किलो तेल टाकलेलं आहे, कारण तेल वरपर्यंत आलं पाहिजे तरच लोणचं टिकेल. आणि हे तुम्ही तिसऱ्या चौथ्या दिवशी हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. अशाच प्रकारे क्रश केलेलं कैरीचं लोणचं केलेलं आहे, लिंबाचे लोणच्याचे प्रकार आहे, आवळ्याचे लोणच्याचे प्रकार आहे, असे खूप लोणच्याचे प्रकार आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा पुन्हा एक पाव किलो तेल मी गरम करून टाकलं आहे यामध्ये. तर आता हे तेल अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि तुम्ही कलरही बघू शकता, अगदी छान असा कलर आलेला आहे. कलरची मिरची जर टाकली ना तर लोणच्याला छान असा कलर येतो. आता आपण लसूण थोडा तळून टाकल्यामुळे आपल्याला खायला हे लोणचं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही लगेच खाऊ शकता. आणि एका काचेच्या बरणीत आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. कुठल्याही बरणीत तुम्ही भरून ठेवा, पण शक्यतो काचेच्या बरणीतच भरायचं. आणि बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला, मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आणि स्वच्छ उन्हात वाळून घ्यायची आहे एक दिवस पूर्ण, आणि त्यानंतरच लोणचं आपल्याला भरायचं आहे. तर वर्षभर जर तुम्हाला चांगलं लोणचं टिकवायचं असेल ना तर बरणी चांगली धुवून घ्यायची आणि लोणच्याला जेव्हा तुम्ही लोणचं बनवतात ना त्याला अजिबात पाणी कुठेच लागता कामा नये, तरच लोणचं तुम्ही तुमचं भरपूर दिवस टिकेल. हे हळदीचं लोणचं तुम्ही वर्ष 2 वर्षसुद्धा वापरू शकता, इतकं छान लागतं. आणि खायला तर आता आम्ही केल्यानंतर बघा, मी आता व्हिडिओ जरा वाईस मी बऱ्याच उशिरा दिली, पण जवळपास माझं अर्ध लोणचं 8 दिवसातच संपलेलं आहे. आणि आता बघा हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे इथे.
आणि हे तुम्ही आता रोज याला हलवायचं आहे, मात्र रोज 8-1 दिवस तुम्ही रोज याला हलवत राहा. झाकण पॅक लावून ठेवायचं, पण एक दिवस रोज सकाळी हलवून द्यायचं. तर अशा प्रकारे हे हळदीचं लोणचं अँटीबायोटिक आहे. अशा प्रकारे करून बघा आणि लोणचं कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून आणि कुठल्या शहरातून बघता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.